राम राम शेतकरी बंधूंनो, मी Karhale DR Patil व हे आपलं karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, फार आनंदाची गोष्ट आहे की या फेब्रुवारी महिन्यामधलं वातावरण जे काही आहे ते फार जबरदस्त आणि फार छान राहणार आहे, ते आपल्यासाठी सुद्धा व पिकांसाठी सुद्धा. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे काही संदेश सुद्धा आले होते की आले बी असतील की फेब्रुवारी महिन्यामध्ये परत एकदा काही पावसाची शक्यता आहे की काय. परंतु शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे यावेळेस फेब्रुवारी महिन्यामध्ये पावसाची शक्यता नाही. पूर्ण राज्यामध्ये फार छान वातावरण, आल्हाददायक वातावरण राहील, जे की माणसासाठीही पोषक राहील व पिकासाठीही पोषक राहील. आणि हळूहळू आता थंडीचं प्रमाण कमी होऊन थोडंसं उष्णतामान वाढायला लागेल. तसंच फेब्रुवारीच्या 6 तारखेपासून तर 8 तारखेपर्यंत बहुतांश ठिकाणी, परभणी जिल्हा असेल, नांदेड असेल किंवा लातूर असेल, या ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण तयार होईल व या ढगाळ वातावरणामुळे थोडंसं आपल्याला असं संभ्रम अवस्था निर्माण होईल की आपल्याकडे पाऊस पडतो की काय, परंतु आपल्याकडे पाऊस पडणार नाही, त्याबद्दल निश्चिंत राहा. तेव्हा शेतकरी बंधूंनो, ज्यांचं भुईमुगाचं अजूनही पेरणी बाकी असेल त्यांना भुईमुगासाठी चांगलं पोषक वातावरण राहणार आहे व वेलवर्गीय पिकांसाठी सुद्धा. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश तुमच्यापर्यंत फेब्रुवारीचा सर्वात उत्तम आणि सर्वात छान. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आपणही हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा प्लीज व इतर शेतकऱ्यांपर्यंत आवर्जून हा संदेश पोहोचवा. तोपर्यंत मी रजा घेतो.